हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत खान्देश स्पेशल वांग्याचं भरीत. त्यासाठी मी छान असे वांगे भाजून घेतले, पण खरं सांगायचं तर इथं पुण्यात वांगे खानदेशसारखे मिळत नाही. कांद्याची पात बारीक चिरून घेतली आहे आणि इथे मी लसूण आणि मिरचीचा छान असा ठेचा करून घेतला आहे, मिरच्या तळून. आणि इथं मी घेतले शेंगदाणे, कोथिंबीर आणि कांदा. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांद्याची पात जर पातीचे कांदे नसतील तर आपला साधा कांदाही तुम्ही आपण चिरून टाकला तरीही चालतो. आणि छान असे वांगे मॅश करून घेतले. सुरुवातीला कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्यात आपण घालणार आहोत थोडंसं मोहरी आणि जिरंही तुम्ही घालू शकता, पण मी फक्त मोहरीची फोडणी देत असते भरताला. त्यात आपण घालणार आहोत आता आपण जे साहित्य घेतलं आहे ते तुम्ही. तेल छान असं गरम झालं आहे आणि आपण जी मोहरी घातली तीही छान तडतडायला लागली आहे. आता आपण सुरुवातीला काय करूया, बारीक चिरलेला कांदा त्यात घालणार आहोत आणि छान असा गोल्डन ब्राऊन होतोपर्यंत त्याला आपण परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर परतल्यानंतर त्यात आपण घालणार आहोत जी आपण भरडा तयार केला आहे, थोडा जाडसरच तयार करायचा, मिरची आणि लसणाचा भरडा, तो आपण छान परतून घेऊया. आणि शेंगदाणे हे सगळं छान असं तळून झालं की त्यात आपण जी बारीक चिरलेली कांद्याची पात आहे ती घालणार आहोत. ती पण छान अशी आपण तेलावरती परतून घ्यायची, म्हणजे कच्ची अशी लागत नाही, टेस्ट छान येते त्याची. आणि चवीनुसार मीठ आत्ताच घालायचं आहे, म्हणजे पात ही छान परतली जाते. हे सगळं छान आपण परतून घेऊया आणि त्यात घालणार आहोत आपण जे मॅश केलेले वांगे आहेत ते आपण यात घालायचे आणि छान असं ते एकजीव करायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं आपलं भरीत या ठिकाणी तयार आहे. वरती वरतून आपण छान अशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. तर कशी वाटली खानदेशी रेसिपी? अशाच वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.